आईला सांगू का गड्या राणीला घ्यायला चाललो म्हणून? आ नाही तर सांगतच नाही, राहू दे. आली नाही म्हणजे ते अजून तिथं गेल्यावर काय होते काय नाही, आली तयार हाय नाही आहे. हा आणि आणलं नाही तर आई म्हणून का रे घ्यायला गेलतो तू आणि मग आणलं नाही तिले, हा नाटकच करते ते असं तसं म्हणून मग आई राहू दे, त्याच्यापेक्षा सांगतच नाही. आली सोबत घेऊन येतो डायरेक्ट, आणि नाही आली तर मग काय, जाऊ दे.
बापा बसूनच आहे का रे तू सागर? जात गीत नाही का कॉलेजात? कॉलेजात जातो म्हणे ना, डब्बा गिब्बा बांधून ठेवला ते आला मी ना. कॉलेजात जातो खरं ना? आ काऊन बसला आहे रे असा विचार करत रे?
नाही नाही आज जाणार नाही मी कॉलेजमध्ये, मला का नाही बाहेर काम आहे थोडंसं, तर मी सुट्टी घेतो आज, मी जात नाही, सुट्टी घेतली.
बाबा सुट्टी घेतली? सांगितलं नाही रे तुला मला सुट्टी घेतली म्हणून. काय डब्बा बाबा बनवला असता एवढ्या सकाळी सकाळी उठून मी ना. आ बनवाले. आणि तू तर म्हणे ऍडमिशन चालू आहे म्हणे अ, कॉलेजात, तर तुला वेळ नाही आहे म्हणे ना, आता लगेचच तुला कोणतं काम आलं असं? काय झालं रे? आ का चालला गेला त्या इले जिपरीले गिपरीले भेटाले? येत नाही राहत नाही तर काही नाही, दहा वेळा उठून पाहिजे तिकडे तिकडे तर नाही चालला.
बायाचा दिमाग खरंच लय चालते पण. हा हिनं आईनं बरोबर अंदाज लावला. हा कसं लपा बाया जोडून कसं नाही काही समजतच नाही. नाही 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 तिने भेटायला गेली नाही चाललो मी राणीले भेटाले. अं, का नाही काम आहे मित्रासोबत थोडंसं काम आहे, ते त्याच्यावाल्या काम आहे थोडस.
असं कोणतं अर्जंट काम आहे तुले? आ
ते मित्र आहे तर मित्रासाठी पोरगी पाहायला चाललो तर चाल म्हणे जबरदस्ती करून राहिलं तर म्हणून जातो म्हटलं तिकडं.
तर सर्व मित्राले ओळखतो रे मी. आ सागर, सर्वांचेच लग्न झाले त्या मित्राचे, तूच राहिला होता फक्त एक आखरी. आ आणि तू नाही आणला बापा ह्या हेडंबाले. आ दहा दहा वेळा उठूनच पाहिजे, कायले केली ना कायले नाही तर चांगली पाहिली असती मी ना. आ तर आता कोणाचा चालला तू? कुठं चालला? कोणाचं लग्न व्हायचं आहे सांगू राहिला मोठा? खोटं बोलून राहिला का माझ्यासोबत?
आई लवकरच पकडते च्या बहीण माय बिन, मला खोटाही बोलता नाही येत हिच्यासोबत, कसं बोलावतं. नाही नाही नवीन मित्र आहे ना तो, नवीन मित्र नवीन लागला शाळेवर, नवीन पोरगा आहे तो.
नवीन मित्र आणि लगेच तुले पोरगी पाहायला नेऊन राहिले, एवढी मैत्रीण झाली तुझी?
अहो मैत्रीण नाही होय ना आई, ते पोरग होय ना, मित्र म्हणून राहिलो मी तर.
नाही तर मी बी मैत्रीण नाही म्हणून राहिली. मैत्रीण म्हणजे आणि तुमची मैत्री मैत्री तुमची मैत्री एवढ्या लवकर झाली का म्हटलं, मैत्रीण नाही.
तू नाही काय चांबा चौकशा लयच करतो आई, चांबा चौकशा करायला जाऊ देशील का मला, आता उशीर होते ना.
आवाज घेत नाही का मग तसंच जातं का? जेवण घेणं, स्वयंपाक झाला आहे तर आता एवढ्या मोठ्या पोया टाकल्या मी ना. आ भाजी बनवली त्या टेंडुयाची, वरण भात मांडला चांगला, आणि जेवण घे ना. आ आणि मग जाय
ते तिकडून आल्यावर जीवीन, लवकर येतो मी, लवकर येतो.
जाय बापा, करा आपापल्या मनानं कुठं चाललं ना कुठं नाही तर. आ काय सांगा याच वाला.
कुठं नाही चाललो मी आई, कुठं नाही चाललो, मित्राच्या सोबत चाललो मी, पोरगी पाहिले, कुठं नाही चाललो.
जाय जाय, पण इकडं तिकडं मित्रासोबत गेला ना तू तर बाबू पिऊन येत असतो तू, लक्षात ठेव. हा मांगला राडा झाला होता घरी, बाबा ते आला लय तपला होता बाप्पा. हा ते बाप आता तरी पिऊ घेऊ नको. हा ते पाट्या वाट्या बंद करत जा, बिलकुल प्यायचं नाही घरात आपल्याला, अं, बरोबर नाही आपल्या घराला नाही सोबत ते बिलकुल प्यायचं गीचं नाही ते, तुला सांगतो मी, बिलकुल पिऊन दिसला नाही पाहिजे.
नाही नाही व नाही पेत ना मी, आता किती महिने झाले व, पाच सहा महिने झाले मी हातही नाही लावलं नाही.
ते एखादी वेळेस आता सर्व ते पार्ट्या काय नेहमी थोडी राहते आमच्या, कधी कधी होते ते. नाही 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 ते मी जातही नाही असं प्याले.
मला तर डाऊटच येते बाई. हा हे काही मित्रासोबत की चाललं नाही हे वालं, हे चाललं असेल त्या हेडंबाच्या घरी भेटाले. बायकोची मोठी तरी हे आहे ना, हा जीव त्याचा बायकोत, हा आणि बायकोचं नाही आहे याच्यात लागेल. एवढ्या दिवसाची गेली पण याचं नाव नाही घेऊन राहिली या आले आणि हे चालला लुंगू लुकू त्या तिच्या मांग.
नाही आहे ना खरंच <laughs> माना लागन मात्र तिले. जातानी बरोबर बोलून गेली ती, हा राणीच्या घरी चालला असं म्हणून. काय म्हणते ती येडम्मा <laughs> बरोबर शिवाय येते मा आईले. माना लागन पण मा आईले, हा बरोबर ओळखलं तिनं मला.
रोशने, ए रोशने, काय झालं जी आई, काय म्हणता? माय तुन भेंड्या धुतल्या काय हो? भेंड्या बनवून राहिली, भेंड्या बनवतो काय हो तू रोशनी? हो, रात्री ताज्या ताज्या मस्त रोशन जवळून घेऊन आली येतानी आईच्या घरून, तर भेंडा बनवतो म्हटलं आता धुतल्या कितल्या. का हो? काय झालं? अहो पण अं, बनव म्हणा भेंड्या, मला आवडते, सूरज खाते पण व अं, हे सूरजचा बाप नाही खात ना बाई. हा भेंड्या कसं करावं मग? बाबा खात नाही म्हणून मला माहित आहे आई. मी ना का नाही तीन वांगे लहान लहान होते ते भाजून घेतले आपल्या चुलीवर, मस्त त्याचं भरीत देतो बनवून बाबाले. मस्त भरीत तर खातेस ना बाबा? आ भरीत बनवून देतो बाबाले ना, आपल्यासाठी भेंड्या होऊन जाते ना, हाय का नाही? हा तसं कर मग, तसं कर अं, कर बाई लवकर लवकर, आ लवकर लवकर कर. काहून काय झालं, कुठं चालल्या का तुम्ही? नाही हो कुठं नाही चालली. अहो भुका लागल्या बिचारे. आणि भेंड्या दे बरं, धुतल्या आहे ना त्या, मी चिरतो पट्ट आणि तू पोळ्या टाकून घे. पोळ्या टाकल्या का नाही टाकल्या? कणिक भिजून ठेवली ना मी, टाकतो ना. चिरून द्या मग पटपट भेंड्या तुम्ही, मी पोळ्या तरी टाकून घेतो आणि भरीतही बनवून घेतो एका साईडला आणि भेंड्या मांडून देतो मग. आ हो भूक गीक लागली म्हणा, पण आपण नाश्ता केला होता ना पोहे. हो केलता तसंही म्हणा, पण आज माहित नाही काऊन तर लवकरच भूक लागली बिचारे.
निर्मला बाई,
अमाय तू आली का हो? ये ना, बस ना, बस ना, ये ना.
चाले कुठं वेळ आहे बिचारे, माझ्याजवळ येऊन राहिला ना, फोन केलता मी ते येऊन राहिला ना. अहो मी म्हटलं बाया कशा वा, आ मायवाले पैसे बीशी माई निघाली ना, मला पैसे नाही आणून दिले. आ आता शकुनीबाईच्या सुने जोडून आणले बिचारे, अर्धेच आहे, बाकीच्या बाया कधी देते न कधी नाही तर. आ त्यायचं असलं म्हणजे मग का नाही घरापर्यंत येते, दे नव दे नव दे नव करून. एकाही दिवस मग सुना नाही जात, एक दिवस तरी देतो बाई, एक दिवस थांबत नाही बाई दुसऱ्या बाया. आणि माया असून काहून अशा करते हो? द्यायला नाही पाहिजे का पटपट आणून बाई?
मी काय करू आता मग आणते? आ मी काय करू आता? आता ते पाहायला समजायला पाहिजे.
हो तर तू काल सांगितलं नाही का मग? तुमची मीटिंग होती, नाव काढलं तेव्हा सांगितलं नाही का पटपट पैसे देऊन द्यायचे बा म्हणून? आता का मी घरोघरी फिरू त्याच्यासाठी? हा मा पैसे द्या पैसे द्या करून.
माई ना तर दिले जी काकू, मी नाही दिले का?
अर्ध्याच बायानं दिले बिचारे, अर्ध्याच बायानं दिले. आता मी काय माया स्वयंपाकाला लागून राहिली तिकडं. मग आणि माया जवळ येऊन राहिला त्या राणीले घ्याले. तर आता मी काय करू, लोकांचे घरं फिरू काय विचारे, पैशाची जरूरत आहे ना मले, मग राहिले म्हणून म्हटलं तुले नाही, तुनं तर दिले, त्या माय नाही दिले, त्या सासू नाही दिले, अर्ध्या बाया राहिल्या ना द्याच्या. कौसुबाई दे तर आता कौसुबाई नाही लवकर दिले नाही.
तर थांब, मी जाऊन पाहतो कोण कोण नाही दिले, कोण कोण नाही तर घेऊन येतो, थांब.
जाय हो निर्मला बाई, देव थोडीशी मागून व, मले लयच जरूरत आहे हो पैशाची, दे ना बिचारे मागून. जाय हो थोडीशी मार बरं चक्कर त्याच्या घरी, मले वेळ नाही ना.
काय हाय, आता मस्त भेंडा चिरून देऊन राहिली होती बरं माई सासू चांगल्या. ह्या काकून आपलं मधातच लावलं टेम्पो.
भेंड्या मस्त आहे बाई, ताज्या ताज्या, कुठून आणल्या व?
आईच्या घरून आणल्या मामी, काल रात्री आईच्या घरून आणल्या. अहो अंत जातो, थांब थोडीशी, मला कानी भेंड्या चिरू दे एवढ्या. हा तिला मिरच्या चिरून देतो थोडशा ना भेंड्या चिरून देतो, म्हणजे ठेवाली कामी लागते. हा पोरगी हाय बिचारे सूरजच्या बाबाजवळ खेळत आता सध्याची, तर पटपट होऊन जाते व. तर मग जातो, पहिले हे करू दे मला, चिरू दे ते भेंड्या, नंतर जाऊन पाहतो बायाकडे.
जाय ना बापा, भेंड्या चिरून घे मग जाय. आताच तुले अर्जंट मध्येच थोडी म्हणून राहिली मी, जाय ना थोड्या वेळानं जाजो, असं काही नाही. मी जातो मग घरी. आज जवाई गिवाई येन स्वयंपाक झाला पाहिजे, म्हणजे जेवले खावले निघाले ते, मग नाही तर काय.
हो दे बाई, पाठवून दे. आपापल्या घरी असलेल्याच बऱ्या आहे पोरगी, तिले तिचं घर समजलं पाहिजे ना. आ समजाले ते रमन कशी मग तिथं दहा वेळा मायबापाच्या घरी येन तर रमन कशी, तिले तिचं घर वाटणारच नाही ठेवायला. दे पाठवून दे, आणि तिले समजावून सांग थोडीशी आता ह्या वेळेस. आ तिले डाबजो चांगली.
काय दाटलं मग, कमी बोलली नाही मी तिले, काय काय नसन बोलली बाई, लय बोलली. हा तर आता बरी आहे, जातो म्हणते आता, स्वतःहूनच म्हणते जातो म्हणते, आई माहीत चुकलं म्हणते, जातो म्हणते.
काय बाई राणी रागात आली, मला तर सांगितलंय नाही तिनं. आ किती शाक्ती आहे व राणी. आ माझ्याजवळ प्रत्येक गोष्ट सांगेन, आता कोण नाही सांगितलं हिनं. आ माझ्या गोष्टी ऐकून घेते, स्वतःची काहीच सांगत नाही, मला तर मार भाषण देते. आ आणि आता स्वतःच रागानं आली आणि आता सांगितलं नाही मला. चालली का ती राणी?
हो बाई चालली. काय करतं मग, कितीक दिवस पोरीले जाच लागते, माय बापाच्या घरी कितीक दिवस राहणार बाई पोरगी, आज ना उद्या जाणेस आहे. चालली बाई चालली, ये जो भेटाली तिले जायच्या वेळेस थोडीशी.
हो ना, येतो येतो. आजी लवकर सोडा ना, सोडा बरं, वहिनी आवाज देऊन राहिली मला तिथं. सोडा श्यामजी, काय लावलं तुम्ही तर, सोडा बरं, सोडा, उठा उठा लवकर, मला असं पकडू नका, उठा.
नाही, तुझ्या जवळ सांगायला वेळ आहे, माझ्या जवळ वेळ नाही आहे का? आज मला सुट्टी आहे, माझ्या घरी अं, माझ्याजवळ बसायची तिथं अं, चालली कुठं चालली तू? झालं जेवण खाऊन तर झालं.
जेवण खाऊन झालं, भांडे घासाचे आहे लय मोठे, वहिनी घासून देते, मी धुवून टाकतो. हा म्हणून आवाज देऊन राहिल्या त्या.
घासू ना मग, घासू ना, नाही तर घासून वहिनी राहू दे.
सोडा, जाऊ द्या बरं, भांडे घासल्यावर येतो. लय मोठे भांडे आहे, किती मोठे भांडे पडते, मग वहिनी एकट्याच नाही घासत, घासू लागा लागा ना मला काय म्हणत. हा आवाज दिला एवढ्या जोरा जोरात तर जाऊ द्या बरं, मला बरं नाही दिसत ते, जाऊ दे.
तुले बस इथं माझ्याजवळ इकडे.
जाऊच लोक तू.
असे तर येतं काय बा? आ एव- एवढे भांडे घासून घेऊ म्हणलं. आ मग मला कपडे धुवायचे आहे बिचारे. येतं काय?
आली आली. म्हटलं ना जी तुम्हाला उठा ना, सोडा ना तुम्ही श्यामजी. काय होई तुमचं तर मग भांडे घासल्यावर मग लागेच रूम मध्येच बसणे आहे.
बहीण तर तुझी भांडे लवकर येशील मग भांडे घासल्यावर.
हो हो लवकर येतो, लवकर येतो, लवकर येतो ना. मग कोणते काम आहे, भांडे घासल्यावर लवकर येतो ना. सोडा.
लवकर येतो मग. हा मार बसता तिथं गोष्टी खापलत गोष्टी खापलत नको बसू. मार जोरा जोरात हसताना गोष्टी करता काय करताना काय नाही तर लवकर येतो मग भांडे घासले बरोबर.
ये ना वा श्वेता, येतं काय तर ये, नाही तर मग राहू दे, घासू मग चार पाच वाजता. श्याम भाऊजी घरी आहे सकाळपासून, आज तर श्वेता काही बाहेर येऊन नाही राहिली. येते का नाही येत भांडे घासायला काय माहिती.
ते बा ताई बी मजा उडवते. आली जी ताई, आली आली आली. सोडता का लवकर? सोडा ना, पकडूनच राहाल का? सोडा ना जी. आली जी ताई. हा, काढा भांडे, येतो मी, आली.
हो, एवढा उशीर झाला तुले? हा कैची आवाज देऊन राहिली तुले? हो <laughs> श्वेता, भाऊजी घरी आहे म्हणून का श्याम भाऊजी?
नाही जी ताई, ते लग्नाचा अल्बम आहे पाहत होती मी. हा लग्नाचा अल्बम पाहत होती तर पाहायला लागली तर मग पाहूनच राहिली. तुम्ही आवाज दे अन ते झोपले, ते बसले, आराम करत आहे.
काही म्हणते झोपले, काही म्हणते बसले. <laughs> खोटा ठेवायची नवीन नवीन आहे समजते मध्ये खोटी बोलतो का खरी बोलतो म्हणून. <laughs> तेवढे भांडे घासून घेऊ. हे लाव बरं पाठीवर, आपल्या रॅकमध्ये भांडे ठेवून दे एवढे, आणि घासून घेऊन मग बसा लागेल दोघं जण. <laughs> कोणी डिस्टर्ब नाही करणार तुम्हाला.
नाही नाही वहिनी, तसं काही नाही आहे, तसं काही नाही. खरंच अल्बम पाहत होती मी, तसं काही नाही. चला चला, काढले का भांडे?
हो भांडे काढले, नाही लावला. आणि भांडे धुवून घेतो, ते खरकटे आहे तर तू तयारी हे भांडे लावून घे याच्यावर रॅकवर. ये ये मग टपलं घेऊन, मी तयार भांडे घासणं चालू करतो. ये मग. हा
हा, ठीक आहे ना, लावतो ना मी भांडे. जा तुम्ही घासा ताई, येतो मी टोपलं घेऊन.
नसून घासायचे नको घासू बाई श्वेता, घासतो मी, एवढं काही नाही. <laughs> जा तुला अल्बम पाहायचा असं चांगला दाखवते श्याम भाऊजी तुला अल्बम, जाय. <laughs>
नाही ना जी ताई, काय तुम्ही मजा उडवता माईवाली, तसं काहीच नाही आहे ना, आम्ही खरंच अल्बम पाहत होती. चला आम्ही येतो टोपलं घेऊन. घासा ताईवरी जा तुम्ही, येतो मी टोपलं घेऊन, जा.
हो नवीन असल्यावर असेच अल्बम दाखवते बिचारे माणसं. रुद्राच्या बाबाने काही कमी अल्बम नाही दाखवले नवीन असताना. <laughs> मला सारंच माहित आहे बाई आता. <laughs>
काजी ताई तुम्ही नुसती मजा उडून राहिल्या मायावाली.
चाल घासून घेऊ भांडे, मग पाहावं लागेल दोघे मिळून अल्बम पहा. चाल घासून घेऊ पटापट. काय म्हणते जी तुमचं नातू गीतू पोरग गिरग बरे आहे का जी? हो जी अंजनी बाई, पोरग गिरग नातू गी बरे आहे?
हो आता बरी आहे, थोडीफार बरी आहे. मी म्हटलं चाल बुवा म्हटलं गावाकड, तिकडं राहायचो एखादी महिना राहायचो म्हटलं, पंधरा आठ दिवस म्हटलं. मी कराले हाव म्हटलं, हे इकडं मी अटकून राहीन आणि माझ्या घरचा माणूस म्हटलं खा प्याचे वांदे होते तर चाल म्हटलं. हा तिथंच तर गावाकडं नाही येत म्हणते ते, इकडं पोरगं माय येतो म्हणे लागेच. हा पण ते बायकोच्या समोर बोलतच नाही ना काही एक शब्द. मी कुठं राहू बाई तिथं, एवढे दिवस झाले, चार आठ दिवस दिले काढून.
ते बी बरोबर आहे जी तुमचं, बरं झालं आल्या लवकर तर. नाही मी बी देव म्हणा, मी देव, माय बहीण दे आणि अंता गिंता सगळेच दे. हा असं काही नाही, सकाळी संध्याकाळी दोन्ही टाईम दे म्हणा. हा तर आता सकाळी सकाळी कामाला जावं लागते का नाही, मग आपलीच गडबड होते.
त्याच्यामुळे मग कधी लक्ष राहे नाही, कधी लय राहे तर देव.
सांगी गिंगे हो, माझ्या घरचा माणूस फोनवर देते म्हणे, बबिता गी देते म्हणे, अंताई देते म्हणे, असं काही नाही, निर्मला बाई गी देते म्हणून सांगे गिंगे. पण लोकांच्या भरशावर किती ठेवतं माय माणसाचं, मग म्हणून मी चालली आली बाई. ते येतच नाही म्हणते तर मग आपल्यालाच कोणतं घेणं देणं आहे एवढं राहतं तिथं? आ येत नाही म्हणते तर जाऊ दे म्हणलं. मग मी नाताची गी भेट झाली, माय मोठं सादरं बोलते बाई माय नातू, आजी चालली का हो म्हणते, तू दात काय हो म्हणते, नाही ना हो म्हणते, नाही ना.
आजी आजी म्हणते आहे ना चांगलं. आजीची ओळख गिडक आहे का म्हणा त्याले? हा ओळखलं गिडकलं का तुम्हाला?
ते इथं येतच नाही, आपल्याला जा लागते. आता एवढ्या दिवसानंतर जाते तर काय एवढी ओळख राहील व? आ मग दोन दिवस तर माझ्याजवळ आलंच नाही बिचारी, ते नंतर आलं. मग असं आलं आधी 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 जाऊ नको, आधी जाऊ नको, आधी असंच खरे माहिती मग. पण मी म्हटलं बाई असं मन तुटे हो त्या लेकरासाठी. हा पण आता काय करतं मग, इकडं राहिलं तिकडं ते इकडं माणसाचे वांदे होते. हा म्हणून म्हटलं त्याले, म्हटलं पोराले ये रे म्हटलं गावात राहिले काय हाय रे म्हटलं इथं एवढूशी रूम ते बी भाड्यानं. हा आपल्या वावरातलंच करायचं मस्त खायचं, बाराही महिने दाना राहते सर्व राहते म्हटलं. हा ये म्हटलं तर बोललंच नाही पोट्ट, हू काय मायावालं पोरगं बोललंच नाही बाई.
जाऊ दे, या आणि उषा वाटलं तर काही टेन्शन नाही घ्यायचं. आमा इथं आहे का हो तू बबे? आ त्या घरी गेलती मी, इथं आहे तू? बाई होय का हो? ये ना, काय झालं? माझ्या घरी काय गेलती तू, काय झालं? अहो बीशीचे पैसे मागायला आलती मी, बीशीचे ते अंतीचा नंबर निघाला का नाही काल, तर म्हणून म्हणलं तू हाय नाही घरी, ती सासू म्हणे अंजनी बाईच्या घरी गेली, ती इकडं आली, दे ना ते बीशीचे पैसे तिचे वाले. बाप्पा लगेचच पाहिजे तिले अंतीले, एकाही दिवस थांबणार नाही हो, थांब ना, उद्या गिद्या देईन ना. त्या लाडक्या बहिणीचे आले गेले तर उद्या देतो ना म्हणा तिले, धीर तर धर म्हणा. आता हाय नाही ना माझ्याजवळ पैसे, त्याच्या वेळेस नाही तीन तीन चार दिवस आणून देत नाही मग पैसे लोकांचे, आणि तिच्या वेळेस लगेचच लागते तिले पैसे. हा लगेच लागाले. जाऊ दे ना माय, लागते तर देऊन दे ना, तिच्या घरी वावर पाणी नाही आहे, हा अन्न हातावर अन्न पानावर खाणं आहे तिचं वालं, जाऊ दे ना, देऊन दे ना.
कालच दिले हो निर्मला बाई, माझ्याकडे नाही आहे, मी ना कालच दिले, सोबतच आणले होते पैसे.
अहो तुमचे दिले, तुम्ही दिले कालच, गंगीचे राहिले आणि माझ्या बहिणीचे हिचे राहिले बबिताचे, आणि नलूचे राहिले. तिनं तिच्या पोरीचा आणि तिचाही टाकला का नाही तर तिनं दोन्ही नाही आणून दिले, तिच्याही घरी जायचं आहे. तू कायले फिरून राहिली हो बाई तिच्या पैशासाठी, मागत बसन ते मागाले. आ तू चालली तिथं एवढ्या अंगवणीनं तिचे पैसे मागाले. आता तर माझ्या घरी आली बिचारी ते, तर काय करू मग आता, जातो म्हणलं बायले देतो म्हणलं मागून. तिचा जवळ येऊन राहिला खरं, तर तिचा जवळ येऊन राहिला पोरीले घ्याले, तर ते स्वयंपाक पाणी करून राहिली होती म्हणून म्हणून आली मी. ते भल्ली अंगण आहे आता, आहे नाही माझ्याजवळ पैसे. उद्या घे परवा देईन, लाडकी बहिणीच्या आल्यावर देईन, नाही तर मग माझ्या सासूची पेन्शन झाली तर देईन. आता नाही आहे तर काय जहर पिऊ काय मी? का फाशी देतो मला? नाही आहे तर दिवसांदिवस तर भल्लीच उद्धट होऊन राहिली होती बोलायच्या बाबतीत बापे. आ अकल नसल्यासारखी बोलता. तुला काय जबरदस्ती केली काय द्यास बा म्हणून? असन तर दे, नाही तर सांगून देतो तिले माझ्या बहिणीचे राहू दे बा म्हणून. आ एवढी काही हे नाही ना, ते ते मानन ना. आता सुद्धा सांगायला तर पाहिजे. मायावर ओरडून राहिली तू. आ मोठी आहो ना मी त्यापेक्षा, शाईन्या वाहनाची एकच देणार आहे पाटीत. नाही हो बाई, <laughs> तुले त्यावर काय रे ओरडू मी? त्यावर नाही ओरडू राहिली मी. म्हणलं अ, देईन बा पैसे नंतर. अ, तू काय नाही फिरून राहिली तिच्या पैशासाठी बा म्हटलं. असं होय, तुले कोणती अंगण चालली एवढी? बस असाच विचार करत जातो आप मतलब बेवानाचे. आ मतलबीपणा दाखवतो निसती, आणि त्या कामी कोण पडन हो मग? आ एकमेकीच्या कामी पडा लागते तर बस दुसरे येईन ना आपल्या धावून. आ आणि तूच नाही कामी पडशील लोकांच्या, लोक कसे येईन होते धावून हो? काही तर शिक बिचारे शिकाले. आ निसती मतलबीपणा नको करत जात जाऊ. आजी अंजनीबाई हाय माझ्या बहिणीला सारखं म्हणलं का ह्याकडंच वाटते. आता याच्यात कायची मतलबीपणा आहे?
असं नाही बबिता, एकमेकीच्या कामी पडा लागते. गावगाड्यात राहतो आपण. मग आता त्या बहिणीचा तसाच स्वभाव आहे पहिलेपासून. तिले कोणाचं दुःख पावल्या जात नाही ते. आ पडवी आहे पहिलेपासूनच. मग हे निर्मलाबाई कोणाचं दुःख पावशा वाटत नाही तिले. तुयावाला वेगळा स्वभाव आहे थोडासा, तुयासारखी नाही आहे ते.
माझ्याकडून जेवढं होत असन तेवढं मी करतो बाई अंजनी बाई. आ मला काही एवढा आपमतलबीपणा नाही ना काही नाही आणि काही नाही. मी माझ्याकडून जेवढं होत असन तो दुश्मन कोण नाही राहत, मी करतो बापा माया परीनं. मग आणि करायला पाहिजे, करायला पाहिले. आपण लोकांच्या कामी पडू तर लोक आपल्या कामी पडन बाई. आ मग तर ह्योच धर्म होय. शेजारी शेजारी कायले म्हणत असते तर मग.
नाही बबिता, आता आता आली, जास्त वर्ष झाले नाही तुले येऊन. मग त्या बहिणीचं नाव कमी आहे का गावात? आ तिचा स्वभाव चांगला आहे म्हणूनच ना. आणि तुले बी विचारते लोक काहून त्या बहिणीकडे पाहून, त्याकडे पाहून विचारते का कोणी? सांग. आ चला बा, निर्मलाबाईची बहीण होय, निर्मलाबाईची बहीण होय. तुले कोणी काही म्हणत नाही. आ उलटे चांगले पाहिजे. कोणामुळे? त्या बहिणीच्या स्वभावामुळेच ना. आणि तू अशी बोलून राहिली.
आजी मायामुळे इले भल्या बबिताले काही म्हणत नाही जी गावात कोणी आ बनाले. पण आता हे नाही का इले असं वाटते का मले लोकांच्या मधात अं, टांगा सोडवायची सवय आहे कर असं वाटते. कोणाच्या मदतीले धावून गेलं का इले असं वाटते इले लयच अंगण आहे. अंगण नाही बाई, दोन माणसं आपल्या बी कामी पडलं पाहिजे नाही का जी. समोर जाऊन आपल्याला जरूरत पडते, मोठ्या मोठ्याले जरूरत पडते पडाले. वेळ पडली तर आले पाहिजे धावून, म्हणून करा लागते मग. आणि काय केलं कोणाचं तर काही वाया जाते का? धर्म ठेवा लागते मग.
जाऊ दे, तिले काय एवढं, तिले काही माहीतच नाही ना.